पुढील नाम आहे भूतिही. भूती म्हणजे वैभव, जे बुद्धीला अवेद्य आहे, म्हणजे जे जाणता येत नाही किंवा जे जाणले जात नाही, ज्याचे वैभव अत्यंत निर्दोष असे आहे असे ते ब्रह्म. हा सत्तारूप, ऐश्वर्यरूप आणि अनंत स्वरूप असा भगवंत आहे. पुढील नाम आहे विशोकः. विशोक म्हणजे शोकरहित, ज्याच्यापासून शोक दूर गेलेला आहे किंवा ज्याच्याजवळ शोक अजिबात नाही. पुढील नाम आहे शोकनाशनः. ज्याच्या स्वतःजवळच शोक नसल्याने तो स्वतः अनंत स्वरूप परमात्मा आहे. तो आपल्या भक्तांना सुद्धा शोकमुक्त करतो आणि आनंदच देतो. याच्या पुढील नाम आहे अर्चिष्मा. अर्चिष्मा म्हणजे हा किरणयुक्त प्रभायुक्त चंद्र सूर्य रूप आहे. तो अत्यंत तेजस्वी असा आहे. याशिवाय पुढील प्रमाणे ही एक अर्थ सांगितला जातो की भगवंताची उपासना अत्यंत फलदायी आहे. त्याची अर्चना ही श्रेष्ठ अर्चना म्हणजे पूजा आहे. याच्या उपासनेने जो मार्ग मिळतो तो अर्चिष्मान आहे. गतीचे दोन मार्ग आहेत, एक देवयान आणि दुसरा पितृयान. अर्थात पितृयान मार्ग हा धूम्र मार्ग आहे, तर देवयान मार्ग हा धूम्ररहित आहे, म्हणून तो श्रेष्ठ मार्ग आहे. पितरांचे स्मरण करावे, त्यांचे श्राद्ध सुद्धा करावे, पण त्यांची कधी उपासना करू नये, कारण पितर ही योनी आहे आणि त्याची जर आपण उपासना केली तर आपणही त्याच योनीत जाऊ शकतो. मात्र परमात्म्याची उपासना करावी, म्हणून त्यासाठी प्रत्येकाने या अर्चिष्मान मार्गाने जावे जो निर्दोष आहे, आणि तो गेल्यानंतर आपल्याला परमगती प्राप्त होऊ शकते. पुढचं नाम आहे अर्चित. अर्चित म्हणजे पूजा केलेला किंवा पूजा करण्यास अत्यंत योग्य असलेला असा हा भगवंत. पुढील नाम आहे कुंभ. कुंभ या कुंभात म्हणजेच घड्यात जल आणि इतर वस्तू साठविल्या जातात. त्याप्रमाणे ज्यामध्ये सर्व काही साठविले जाते तो भगवंत. कलशाचे म्हणजे कुंभाचे मुखात विष्णू असतो. विष्णू सर्वसमावेशक आहे. देवाचे पूजेच्या आधी कुंभात जल भरून त्याची पूजा केली जाते. आणि विनोबाजी या कुंभाबद्दल पुढील प्रमाणे माहिती सांगतात.
की उत्साह, समारोह, धार्मिक मंगलकार्य प्रसंगी स्वागतासाठी आंब्याची शुभ पाने पाहिजेत आणि मातीचा घडा पाण्याने पूर्ण भरून ठेवलेला पाहिजे. हे सर्व कशासाठी? हे सांगण्यासाठी की स्वागतासाठी आमचे हृदय प्रेमाने परिपूर्ण आहे, भक्तिभावाने भरलेले आहे. पूर्ण कुंभाने स्वागत करणे हे काही नाटक किंवा ह्याच्यात काही दाखवीतपणा काही नाही, तर त्याचा अर्थ असा आहे की आम्ही आपले पूर्ण हृदय भगवंताला अर्पण करीत आहोत. कुंभ पाण्याने पूर्ण भरला की त्यात हवा राहत नाही. भक्तीने हृदय भरलेले असेल तर ते अहंकार शून्य होते. म्हणजेच ती भक्ती पूर्ण असेल तर ती अहंकार शून्यच असते. म्हणून हा कुंभ जो आहे हा संपूर्ण भरलेला पाहिजे. अर्थात इथे सोन्याचा घडा किंवा पत्र्याचा किंवा स्टीलचा घडा नको, साधा कलश गावच्या कुंभाराने बनवलेला. याचा भावार्थ असा आहे की तुमचे सौंदर्य व तुमची स्वच्छता ही अत्यंत साधी असू देत. आपल्या पूर्वजांनी गावातील वस्तूंना महत्त्व दिले होते. हा एक सामाजिक दृष्टिकोन सुद्धा यामध्ये सामावलेला आहे. आणि अशी खरं तर ही अशी साधेपणाची जी आपली भावना आहे किंवा आपले वर्तन आहे ते भगवंताला सुद्धा अत्यंत प्रिय असेच असते. पुढील नाम आहे विशुद्धात्मा. सत्व, रज, तम या तीनही गुणांहून वेगळा असलेला अत्यंत पवित्र शुद्ध असा हा आत्मरूप भगवान आहे. तो अतीव शुद्ध आहे. त्याच्या केवळ स्मरणाने माणूस पावन होतो. तो सर्व संसार बंधनातून मुक्त होतो. विनोबाजी म्हणतात की आत्मा सहजच अकर्ता आहे. तो सर्व कर्माहून वेगळा, परिशुद्ध, साक्षीरूप आहे. याचे अत्यंत शुद्ध रूप बुद्धीला पटले व ते हृदयात ठसले तर त्याची सर्व कर्मे गळून जातील व तो सुद्धा स्वतः विशुद्धात्मा होऊ शकेल. यासाठी साधकाने स्वतःला शुद्ध करायला हवे. म्हणजेच विशुद्धात्मा म्हणजेच चित्तशुद्धी. पुढील नाम आहे विशोधनः. हा शुद्ध करणार आहे. म्हणजेच आपल्या साधकांची किंवा आपल्या भक्तांची पापे नाहीशी करून तो त्यांना शुद्ध करतो. कारण याच्या स्मरणाने अंतःकरण निर्मळ होते. आपल्या मनातील कुवासना नष्ट होतात. अहंकार सुद्धा कमी होतो. कारण या नामाचे सामर्थ्यच खूप मोठे आहे.
आपल्या मनात जन्मजन्मांतरीच्या कुवासना आणि अनेकच संकल्प असतात किंवा या जन्मीसुद्धा अगदी साधन करीत असतो तेव्हा ते करताना एखादी कुवासना आपल्या मनात निर्माण होतेच. त्यावेळी जास्तीत जास्त नाम घेत राहावे, मग आपण त्या वासनेच्या आहारी जात नाही. हळूहळू आपल्या लक्षात येते की आपल्या कुवासना निर्माण होतात, पण त्या पुढे काही कार्यरत होत नाहीत, त्या क्षणीच त्या नष्ट होतात, संपून जातात. त्या मनात रेंगाळत राहत नाहीत, कारण साधनाने मन पवित्र होत असते. यानंतर मात्र फक्त सद्वासनाच निर्माण होतात. अर्थात त्यामुळे सुद्धा माणसाच्या मनात एक अहंकार निर्माण होऊ शकतो. म्हणून यावेळी सुद्धा सतत नामस्मरण करीत राहावे. मग कालांतराने आपल्या मनात कोणतीच उर्मी निर्माण होत नाही. अर्थात ही स्थिती टिकून राहण्यासाठी सुद्धा नाम सतत घ्यायला पाहिजे, ते प्रेमाने घ्यायला पाहिजे. आणि ह्या सातत्य टिकून राहण्यासाठी सुद्धा किंवा हे नामसाधन आपोआप सुरू राहावे यासाठी आपल्या प्रयत्नाबरोबरच आपल्यावर सद्गुरूंची कृपादृष्टी असावी लागते. अशा रीतीने आपण आपल्या मनाचे संशोधन करायला लागते आणि असा हा हे करत असताना आपल्याला जो मदत करतो तो विशोधन असा आहे. पुढील नाम आहे अनिरुद्ध. अनिरुद्ध म्हणजे याच्या विरुद्ध कोणीच जाऊ शकत नाही, याला कोणी कुठेच अडवू शकत नाही, रोखू शकत नाही. किंवा चार व्यूहांचे कल्पनेतील चौथा व्यूह हा अनिरुद्ध आहे. हे चार व्यूह असे आहेत की वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध. पुढील नाम आहे अप्रतिरथ. याच्या विरुद्ध कोणी जाऊ शकत नाही किंवा ह्याला कोणीही विरोध करू शकत नाही. याच्या तोडीचे कोणीच नसते. याचा रथ हा अतिशय भरधाव जाणारा असा असतो, त्याला कोणीच रोखू शकत नाही, कारण हा रथ भगवंताचा आहे. या संबंधात भागवतात एक कथा आहे की श्रीकृष्णाचा पुत्र अनिरुद्ध बाणासुराचे कैदीत होता. त्याला सोडविण्यासाठी भगवंत ज्या रथातून गेले तो रथ मध्ये कोणीही अडवू शकले नाही, कारण याच्यासारखा दुसरा कोणीच नाही, याला कोणीच अडथळा करू शकत नाही. म्हणून हा अप्रतिरथ या नावाने प्रसिद्ध आहे. पुढील नाम आहे प्रद्युम्न. द्युम्न म्हणजे धन, ते ज्याच्याजवळ उत्कृष्ट प्रकारचे आहे ते विपुल आहे, किंवा तो चतुर्व्यूहातील तिसरा जो प्रद्युम्न आहे तो आहे. प्रद्युम्न म्हणजेच मदन हे ज्याचे खरे स्वरूप आहे. हा मदनच भगवंताचे पोटी प्रद्युम्न रूपाने जन्माला आला होता, अशी ही एक कथा आहे.
पुढील नाम आहे अमित विक्रम. हा अत्यंत पराक्रमी आहे. ह्याच्या पराक्रमाला तोड नाही आणि ह्याच्या पराक्रमाशी कोणाचीच कधीच तुलना होऊ शकत नाही आणि याच्या पराक्रमाला सुद्धा मर्यादा नाहीत. म्हणून हा अमित विक्रमा या नावाने प्रसिद्ध आहे. पुढील नाम आहे कालनेमी. हा कालनेमी नावाच्या राक्षसाला ठार मारणारा असा या शब्दाचा अगदी सरळ सरळ अर्थ आहे. पण नेमी म्हणजे परिघ आहे आणि काळाचा परिघ म्हणजेच जन्ममृत्यूचे चक्र सतत सुरू असते. या जन्ममृत्यूच्या चक्रातून जीवाला मुक्त करणारा असा हा भगवंत आहे, म्हणून तो कालनेमी हा या नावाने प्रसिद्ध आहे. मात्र विनोबाजी याचा अर्थ पुढील प्रमाणे सांगतात. ते म्हणतात की कालनेमीला नष्ट करणे हा एवढाच एक अर्थ इथे अभिप्रेत नाहीये. इथं कालनेमी हा राक्षस मानला आहे. अशी व्यक्ती ईश्वराची नेमी म्हणजेच मर्यादा आहे ती तोडून स्वतःचा कायदा तयार करतो. समाजातील लोक त्या कालनेमीचा कायदा मानू लागतात. अर्थातच अशावेळी समाजात अनाचार माजतो. मग त्याचा नाश करण्यासाठी भगवंत अवतार घेतो. हिरण्यकश्यपूने त्याच्या राज्यात त्याचे कायदे लोकांना बळजबरीने पाळायला लावले होते. म्हणजे देवाची पूजा करायची नाही, देवाचं नाव घ्यायचं नाही, त्याच्याऐवजी मीच ईश्वर आहे, पूजा करायची असली तर माझी करायची, माझंच नाव घ्यायचं, अशा प्रकारचे विविध कायदे त्यांनी स्वतःच्या फायद्याचे केले होते. मात्र तेव्हा भगवंताने नरसिंहाचा अवतार घेऊन या हिरण्यकश्यपरूपी कालनेमीचा नाश केला होता. थोडक्यात समाजात जेव्हा ईश्वर प्रणीत समाजहिताच्या कायद्याचे उल्लंघन होऊ लागते तेव्हा समाज विस्कळीत होतो, तो खंडित होऊ लागतो. मात्र यावेळी ईश्वर अवतार घेऊन समाजात समत्व प्रस्थापित करतो. आताच्या विज्ञान युगात समत्वाची किंवा एकत्वाची भावना कोठेच दिसत नाही. येथे विज्ञानाचा दुरुपयोग होताना दिसतो आहे. त्यामुळे मानवाचा संहार होण्याचा धोका उत्पन्न झाला आहे, अशी सूचनाही विनोबाजी द्यायला विसरत नाहीत. पुढील नाम आहे वीर. हा तो शूर वीर पराक्रमी आहे. त्याचे शारीरिक व मानसिक बळ सुद्धा खूपच आहे. त्याचे वीरत्व अतुलनीय आहे. भक्ताच्या देहबुद्धीचा नाश करण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. म्हणूनच हा नारायण वीर या नावाने ओळखला जातो. पुढील नाम आहे शौरी. शौरी कुळात जन्माला आलेला भगवान श्रीकृष्ण.
पुढील नाम आहे शूरजनेश्वर. शूर म्हणून प्रख्यात असलेल्यांमध्ये हा ईश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. हनुमंत सर्व शक्तिमान लोकांच्यात श्रेष्ठ आहे, पण भगवान श्रीरामाला ते स्वामी मानतात, कारण भगवान श्रीराम हे त्यांचे स्वामी आहेत. म्हणूनच तो शूर जनेश्वर आहे. त्याचेजवळ मानसिक आणि शारीरिक असे दोन्हीही प्रकारचे बल आहे. पुढील नाम आहे त्रिलोकात्मा. तिन्ही लोकांमध्ये म्हणजे स्वर्ग, पृथ्वी, पाताळ यामध्ये राहणारा किंवा हे तिन्ही लोक त्याचेच स्वरूप आहे. सर्व युगात सर्व कालांमध्ये संचार करणारा हा असा आहे. म्हणूनच गीतेमध्ये भगवंतांनी सांगितले की हा योग मी यापूर्वी विवस्वताला सांगितला होता. अर्थात अर्जुनाने शंका घेतली की अरे बाबा, तू आता अलीकडचा माझ्याहून एक 2-4 वर्षांनी मोठा असलेला आहेस आणि हा विवस्वत म्हणून तू जो काही सांगतोय तो कित्येक हजारो वर्षापूर्वी होऊन गेला आहे. पण परमात्मा सांगतो की त्यावेळी मी होतोच आणि आताही आहे, कारण हा नारायण किंवा परमात्मा सर्व काळामध्ये सर्वत्र आत्मारूपाने असतोच. पुढील नाम आहे त्रिलोकेश. तिन्ही लोकांचा स्वामी. हा इंद्रापेक्षा श्रेष्ठ आहे. आपल्याला माहिती आहे की इंद्राला ह्यांनी पराभव केला होता किंवा इंद्राची ह्यांनी आपण बघितलंय की इंद्राला ह्यांनी स्वतःच्या श्रेष्ठत्वाने हरवले होते. म्हणजे आपल्याला गोवर्धन पर्वताच्या वेळचा जो काही प्रसंग आहे तो आठवायला पाहिजे. मृत्यूलोकावर तर याची सत्ता आहेच आणि पाताळ लोकसुद्धा याने बळीकडून जिंकून घेतला होता. असा हा तिन्ही लोकांबरोबर तिन्ही काळांवर याची सत्ता असते.